नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7150 रुपये, कमाल दर भेटले 7475 रुपये आणि सर्वात दर भेटले 7312 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4500 क्विंटलची, किमान दर भेटले 7025 रुपये, कमाल दर भेटले 7025 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 451 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 1711 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7230 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे HR 68 लांब स्टेपल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 6825 रुपये, कमाल दर भेटले 7220 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली 766 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7060 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7305 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव, जात आहे लोकल, आवक आलेली 210 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 194 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8500 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7380 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.